श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षिभूतम् भावातीत्रिगुणरहित सद्गुर भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची एकमेव प्रार्थना आहे जय जय समर्थ आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याच्या इच्छेने चालतो असे झाले असते तर बरे झाले असते हे म्हणणे नाही खरे जे होणे योग्य ते घडले व ते राम इच्छेनेच चे घडले परमात्म्यानेच जी इच्छा केली त्याचे आड नाही कोणी आले हा ठेवता विश्वास मनाला धीर वाटेल खास माझे सर्व कर्माचा गुरुच सूत्रधार सर्व सत्ता गुरुचे हाती तेथे न चाले कोणाची गती आपले जगणे जेथे भगवंताच्या हाती तेथे बाकीच्या गोष्टींची कायमिती परिस्थिती कोणाचीही कितीही असली भली किंवा भुरी तरी परमात्म्याचेच हाती त्याची दोरी न पडावे अभिमानाला बळी राम इच्छा जाणावी सगळी हा जरी असेल सिद्धांत तरीच पुन्हा वागावे व्यवहारात आपला व्यवहार परमार्थ घडतो तो सर्व त्याच्या इच्छेने चालतो म्हणून पुणे जाणे भगवंताच्या हाती आपण त्याला जावे शरणागती चित्तात ज्याच्या राहिले समाधान तोच भगवंताचा आवडता जाण ज्याचा विश्वास रामावरील त्याला समाधान स्वीकारी माझे हित रामाचे हाती हा धरिता विश्वास समाधान मिळत असे जीवास आपण होऊन रामाचे जाणं सदा राखावे समाधान मी माझे करावे रामार्पण तेथे समाधानाचा अनुभव पूर्ण आस ठेवावे रामापाई आनंदी समाधानी राही अंतरी समाधान हेच आपले साधन जाण संसारात न पहावे उडे पुरे ठेवावे त्यात समाधान खरे जशी जशी ज्याची ज्यावेळीची परिस्थिती तशी तशी असावी समाधान तृप्ती ज्या स्थितीत ठेवील राम त्यात राखावी समाधान चिंता अहंता ममता कोणी कारणा केले कपट अपमान अथवा बोलिले शब्दवाण त्यात राखावे समाधान समाधान देणे नाही दुसऱ्याच्या हाती ईश्वर कृपेनेच त्याची प्राप्ती जोवर संशयी झाले मन तोवर न होई समाधान विषयास घातले खत जाणं तरी कसे पावावे समाधान जोवर दृश्याचे भान तोवर मनी न राहे समाधान समाधानाची स्थिती उपाधिरहित असा विवृत्ती कोठे ठेवावे म्हण जिणे मिळेल समाधान समाधान नफे देहाचा कुण मनाने भावे भगवंताचे आपण पांडव झाले वनवासी पण अखंड राहिले भगवंतापाशी पांडव भगवंताचे भक्त झाले वनवास नाही चुकवता आले त्यांनी केले भगवंताचे स्मरण जेणे राखले समाधान आता झालो मी रामाचा हा विश्वास ठेवा वासाचा ऐसे होऊन राही समाधान तेथेच पाही। आजचे बोधवचन सर्व राम हे ठेविता चित्ती समाधान येते त्या परती जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीरां समर